कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शिवसेना भाजप आमने सामने आलेले आहेत. बीडमधील बुधवारच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी एका शेतकऱ्याला मंचावर बोलावून शेतकरी कर्जमाफीचा भांडाफोड केला, पण त्यानंतर अवघ्या काही तासातच या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कर्जमाफीची रक्कम जमा झाली. दुसरीकडे सहकार मंत्री सुभाष देशमुख मात्र या शेतकऱ्यांना नोव्हेंबर 2018 मध्ये कर्जमाफी झाल्याचं सांगतायत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीबाबत कोण खरं आणि कोण खोटं बोलतं असा संभ्रम या निमित्तानं उपस्थित झालेला आहे.
शेतकरी कर्जमाफीवरून भाजप सेनेत सामना. उद्धव यांनी सर्टिफिकेट घेऊन शेतकरी उभा केला. उद्धव ठाकरेंचा दावा सहकार मंत्र्यांनी फेटाळला. शेतकरी कर्जमाफी कोण खरं कोण खोटं? जसजसा लोकसभेचा रणसंग्राम जवळ येतोय तसतशी शिवसेना भाजपपासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असल्याचंच चित्र आहे. त्याचाच भाग म्हणून बुधवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्य शासनाचा बुरखा फाडण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरे यांनी थेट एका शेतकऱ्याला व्यासपीठावरती आणलं. बाळासाहेब सोळंके नावाच्या या शेतकऱ्याला कर्जमाफीचं सर्टिफिकेट मिळालंय, पण कर्जमाफी झालीच नसल्याचा दावा करत उद्धव ठाकरे यांनी सरकारवरती जोरदार हल्ला चढवला.
बरं, कुठलं गाव तुझं दादा? अंजनडोह. बाळासाहेब हरिभाऊ सोळंके. हे कर्ज माफीचं प्रमाणपत्र आहे. म्हणजे एक शेतकरी मला मिळाले की नाही मिळाला? त्याला सर्टिफिकेट मिळाले की नाही? पण कर्जमाफी झाले का? झाले का सांग दादा तू. कर्जमाफी झाले?
नाही झाली.
हा खोटेपणा कोण करतोय, कोणासाठी करतोय?
पण उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या काही वेळानंतरच सहकार मंत्री सुभाष देशमुखांनी शिवसेना पक्षप्रमुखांनी केलेला हल्ला त्यांच्यावरती परतवण्याचा प्रयत्न केला. ज्या शेतकऱ्याला सभेत बोलावून उद्धव ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधला त्या बाळासाहेब हरिभाऊ सोळंके या शेतकऱ्याची कर्जमाफी झाल्याचं सुभाष देशमुखांनी सांगितलं. साळुंके यांच्यावरती असलेलं 98,687 रुपये कर्जाची रक्कम शासनातर्फे स्टेट बँकेला दिल्याचं देशमुखांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर उद्धव ठाकरे यांनी ही बाब निदर्शनास आणून दिली असती तर वस्तुस्थिती कळाली असती अशी कोपरखळी देखील देशमुखांनी लगावली.
साळुंकेंची यादी 12व्या यादीमध्ये स्टेट बँकेमध्ये दिलेली आहे. जवळपास 98,600च्या आसपास त्याच्या खात्यावर रक्कम जमा झालेली आहे. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे आमच्या मित्रपक्षाचे नेते आहेत आणि यांनी मला थोडं सांगितलं असतं तर मी सर्व खुलासा त्यांचा केला असता, परंतु चांगली गोष्ट आहे, या निमित्तानं माहिती झाली आणि माझी विनंती, मी सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडं जे राज्यभरातल्या जी यादी आहे, खरं तर ज्याला ज्याला माफ झालेला आहे त्याची यादीसुद्धा मी 1-2 दिवसामध्ये त्यांच्याकडे पाठवण्याची सोय करतो.
अंजनडोहचे शेतकरी बाळासाहेब साळुंके यांच्या कर्जमाफीवरून शिवसेना भाजपमध्ये दावे प्रतिदावे सुरू असतानाच दुसरीकडे सरकारनं हातचलाखी केल्याचं बघायला मिळालं. कारण उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब साळुंके यांना मंचावरती बोलावताच अवघ्या काही तासात त्यांच्या खात्यात कर्जमाफीचे पैसे जमा झाल्याचं बघायला मिळालं. गेले अनेक महिने बाळासाहेब साळुंके यांच्याकडे डुंकूनही न पाहणाऱ्या बँकेला आता जाग आली आहे.
म्हणले आम्ही प्रशासकीय लेवलवर सांगू अधिकाऱ्याला, बघू चौकशी करून तुमचा मार्गी प्रश्न लावू. आणि खरोखरच त्यांनी मला स्टेजवर सभा संपल्याच्या नंतर त्यांनी मला खूपच चांगलं असं वाटलं की त्यांच्यानंतर मला ठीक 5 वाजता मॅनेजर साहेबाचा फोन आला किंवा तुमचं कर्ज खात्यात रक्कम जमा झाली म्हणून.
एकंदरीतच उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर कर्जमाफीचं चक्र फिरल्याचं स्पष्ट आहे. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी नोव्हेंबर 2018 मध्ये कर्जमाफी रक्कम दिल्याचं सांगितलं, पण वास्तवात साळुंके यांना ती 9 जानेवारी रोजी उद्धव ठाकरे यांनी हल्ला केल्यानंतर मिळाली. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा घोळ नेमका कसा आणि कुठे होतोय यावरती सरकारनंच आत्मचिंतन करण्याची खरी गरज आहे. बीडहून अमित फुटाणेसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.